नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, तुमच्या घरात या 3 वस्तू आहेत का? नसतील तर आजच लावा. मित्रांनो, घर फक्त 4 भिंती नव्हे, घर म्हणजे एक ऊर्जेचं केंद्र, जिथून आपल्या आयुष्याचा प्रत्येक क्षण आकार घेतो. पण कधी कधी असं वाटतं ना, सगळं असूनही काहीतरी हरवतंय. प्रयत्न करत राहतो पण यश हातात येत नाही. घरात चिडचिड होते, नको तितके वाद, नकारात्मक भावना. हे सगळं फक्त नशिबामुळे होतं का, की आपल्या घरात काही अशा गोष्टींचा अभाव आहे ज्या आपल्याला पाहता न येणाऱ्या पण जाणवणाऱ्या ऊर्जाशी जोडतात? मित्रांनो, वास्तुशास्त्र सांगतं, घरात काही विशिष्ट शुभ गोष्टी आपण ठेवल्या तर ते घर फक्त वास्तू राहत नाही, ते देवतांचं निवासस्थान होतं. आणि या वस्तूंमुळे आपल्या घरात सकारात्मकता नांदते. या वस्तूंमुळे चिडचिडपणा, मनशांती या अशा गोष्टी आपल्याला मिळत असतात. चिडचिडपणा दूर होतो, मनशांती लाभते, सकारात्मकता येते, शांतता घरात राहते. मित्रांनो, आज आपण अशाच 3 शुभ वस्तू पाहणार आहोत ज्या घरात असल्याच पाहिजेत. नसतील तर आजच आणा आणि घरात ठेवा. पहिली वस्तू तोरण. घराचा उंबरठ्याचं आणि आपल्या घराचं रक्षण करतं. तोरण हे फक्त सजावट नाही, हे दरवाजाशी उभं असलेलं शुभतेचं द्वार आहे. आंब्याच्या पानाचं पारंपरिक तोरण किंवा झेंडू फुलाचं ताजं तोरण हे मुख्य दरवाजावर लावल्याने नकारात्मक ऊर्जा घरात शिरू शकत नाही. देवतेचं स्वागत करणारा पहिला संदेश म्हणजे तोरण असतं. तोरण म्हणजे तुमच्या घराचं रक्षण तुमच्या उंबरठ्यावर आहे का हे नक्की बघा. आणि नसेल तर ऑनलाईन ॲमेझॉनवरून तुम्ही तोरण घ्या आणि ते तुमच्या मुख्य दारावर नक्की लावा. दुसरा आहे मोरपीस. मोरपीस श्रीकृष्णाच्या मुकुटात शोभणारं पण घरासाठी रक्षण करणारं. मोरपीस ठेवलं जातं पुस्तकात, पूजा घरात किंवा घराच्या मुख्य दाराजवळ. ते दृष्टीदोष, वाद, अपघात आणि मानसिक अस्थिरतेपासून आपलं रक्षण करतं. मोरपीस फक्त एक पीस नाही, हे आहे कृपेचा आधार. म्हणून तुम्हीही तुमच्या घरात दाराच्या बाजूला किंवा पूर्व किंवा उत्तर दिशेच्या भिंतीवर मोरपीस नक्की लावा. 1, 5 अशा संख्येत तुम्ही लावू शकतात. तिसरी वस्तू आहे 7 घोड्यांचं चित्र, जे यशाची गती दर्शवतं. 7 घोडे धावत असलेली एक मूर्ती किंवा एक फोटो फ्रेम तुमच्या आयुष्यात दिशा घेऊन येते. हे चित्र घरात ठेवणं म्हणजे यशाच्या दिशेने सुरुवात करणं. 7 घोडे म्हणजे सूर्याची गती, यशाचा वेग आणि थांबणार नसलेलं सामर्थ्य. हे चित्र दक्षिण भिंतीवर किंवा हॉलच्या प्रमुख ठिकाणी ठेवावं. जिथे 7 घोडे धावत असतात तिथे यश कधीच थांबत नाही. मित्रांनो, तुमच्या घरात ही 3 वस्तू आहेत का?
तोरण दरवाजाचं रक्षण करतं, मोरपीस श्रीकृष्णाची कृपा करतं आणि 7 घोड्यांचं चित्र यशाचा वेग दर्शवतो. जर हे 3 चित्र, 3 वस्तू तुमच्या घरात नसतील तर आजच घरात आणा, कारण काही गोष्टी केवळ सौंदर्यासाठी नसतात, त्या ऊर्जेसाठी असतात, शांतीसाठी, यशासाठी आणि दिव्यता टिकवण्यासाठी असतात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या घरात कोणती वस्तू आहे ते कमेंट्समध्ये सांगा आणि श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद.